श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी संदेश पाठवलेला आहे. स्वामी संदेशांमुळे स्वामींमधील आणि आपल्यामधील अंतर हे कमी होण्यास मदत होते. त्यामुळेच आज मी तुमच्यासाठी स्वामींचा संदेश घेऊन आली आहे. चला तर मग पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्ही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तुमच्या मनात ज्या काही या शंका कुशंका आलेल्या आहेत त्या सर्व बाजूला काढून फेका. नात्यामध्ये जो हा दुरावा आलेला आहे, जी ही कटुता आलेली आहे ती लवकरच दूर होईल. स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेल्या, स्वतःच्या कानांनी ऐकलेल्या गोष्टींवरच विश्वास ठेवा. दुसऱ्यांनी सांगितलेल्या गोष्टींवर विश्वास ठेवू नका. आणि ज्या वेळेस एखादी गोष्ट तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी पाहता किंवा स्वतःच्या कानांनी ऐकता त्या गोष्टीत खरेच सत्यता आहे का हे पूर्णपणे पडताळून पहा. कारण कधीकधी दिसणारी गोष्ट आणि ऐकू येणारे शब्द यांच्यात आणि सत्यतेमध्ये खूप फरक देखील असू शकतो. त्यामुळे त्या गोष्टींची पूर्ण खात्री करूनच त्या गोष्टींवर किंवा त्या घटनेवर विश्वास ठेवा. विश्वास ठेवलेला केव्हाही चांगला असतो. गैरसमजामुळे चांगल्यातल्या चांगल्या नात्यामध्येही खूप मोठा दुरावा येतो. मनामध्ये जर संशयाचे वारे शिरले तर ते वारे मोठमोठे विश्वास देखील उद्ध्वस्त करत असतात. त्यामुळे मनात कधीच संशय बाळगू नका. जर कधी समोरच्याबद्दल शंका तुमच्या मनामध्ये आली तर ती शंका बोलून ती शंका दूर करा, कारण त्या छोट्याशा शंकेचे पुढे जाऊन मोठे वृक्ष बनत असते. त्यामुळे वेळीच उपाय करणे कधीही चांगला असतो. नाती तयार करणे खूप सोपे असते, पण ती नाती प्रामाणिकपणे निभावणे ही खरी परीक्षा असते. नाते हे विश्वासावरच टिकलेले असते. ज्यावेळेस याच विश्वासाला तडा जातो तर ते नाते मोडकळीस येण्यास वेळ लागत नाही.
मग कोणी किती का नाते वाचवण्याचा प्रयत्न केला तरी ते नाते पूर्वीसारखे होऊ शकत नाही. म्हणूनच कधीच कोणाचा विश्वासघात करू नका. विश्वासाने प्रेमाने एकमेकांशी राहा. तुमचे नाते याच विश्वासाने नेहमी बहरत राहील. तुमच्या बोलण्याने कोणाचे तरी मन दुखावत नाही ना, कोणाचा अपमान तरी होत नाही ना, याकडे लक्ष द्या. बोलणे हे नेहमी नम्र आणि शांततेतच असावे. नेहमी बोलताना नम्रतेनेच बोलावे. तुम्ही जर समोरच्याला प्रेम सन्मानाची वागणूक द्याल तेव्हाच समोरचा तुम्हालाही प्रेम सन्मानच देईल. जे तुम्ही दुसऱ्याला द्याल तेच फिरून तुमच्याकडे दुप्पट होऊन परत येत असते. त्यामुळे तुमच्या स्वतःचा मानसन्मान तुमच्याच हातात आहे. त्यामुळे सर्वांशी प्रेमाने, आपुलकीने, आदराने वागा. तुमचेच कर्म चांगले करा, मग सगळे तुम्हालाही चांगलेच मिळेल. बाळा, आज आम्ही तुला ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी नीट लक्षात ठेव आणि तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, ज्यावेळेस गोष्टी तुमच्या हातात नसतात, सगळ्या गोष्टी तुमच्या विरुद्ध घडत असतील तर अशा वेळेस थोडे शांत राहा, संयम ठेवा. शांत राहणे ही देखील एक कला आहे. शांत राहणे ज्याला जमले त्याला कोणतीही लढाई जिंकणे अवघड नाही. विचार हे गढूळ पाण्याप्रमाणे असतात. ज्याप्रमाणे गढूळ पाण्यामध्ये आपले प्रतिबिंब स्पष्ट दिसत नाही, पाण्यातील गाळ वर आल्यावर ते पाणी अस्ताव्यस्त होत असते, पण पाणी शांत झाल्यावर सगळे स्पष्ट दिसायला चालू होते. अगदी त्याचप्रमाणे विचारांचा गाळ उठला की त्यावेळेस स्पष्ट काहीच दिसत नसते, काय करावे ते कळत नसते. त्यामुळे अशा वेळेस उपाय एकच असतो, फक्त शांत राहणे, कोणताही विचार न करणे, डोळे मिटून फक्त शांत राहणे. असे केल्यावर तो विचारांचा गाळ तळाशी बसतो आणि मग तुम्हाला स्पष्ट दिसू लागते. तुमच्या समस्येवर, तुमच्या प्रश्नांवर तुम्हाला उत्तर मिळून जाते. त्यामुळे शांत राहणे ही खूप मोठी शक्ती आहे, खूप मोठा चमत्कार आहे. त्यामुळे ज्यावेळेस कधी तुझे मन अस्वस्थ असेल तेव्हा आमचे स्मरण कर, आम्ही तुला मार्ग नक्कीच दाखवू.
बाळा, तुला जर खात्री आहे की तुम्ही जे काम करत आहात ते योग्य आहे, बरोबर आहे, मग लोकांचा विचार करू नका. लोक 4 दिवस बोलतील आणि नंतर सर्व विसरून देखील जातील. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या कामात यश मिळवाल तेव्हा हीच हसणारी लोकं तुमची प्रशंसा करू लागतील. त्यामुळे नेहमी स्वतःवर विश्वास ठेवा. तुझा तुमच्या स्वतःवरचा विश्वासच तुमची खरी ताकद आहे. हां, कधीकधी परिस्थितीमुळे तुम्ही हताश होत असता. तुम्हाला हरल्यासारखे वाटणे स्वाभाविक आहे, पण त्या हताशपणाला जास्त जवळ ठेवू नका. पुन्हा स्वतःवर विश्वास ठेवा आणि उठा. डोळ्यात नेहमी उमेद, नवीन स्वप्न भरा आणि पुन्हा नव्याने प्रयत्न करायला चालू करा. हारणे, जिंकणे, उठणे, पडणे हे तर चालूच राहणार आहे, पण जो हारून पडल्यावर पुन्हा उठून जिद्दीने पुढे चालतो त्याला यशस्वी होण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. तुझा आमच्यावर विश्वास आहे, मग झाले. तुमचा हाच विश्वास असाच कायम ठेवा. तुमचा तुमच्या स्वतःवरचा आणि आमच्यावरचा विश्वासच तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामात, तुमच्या प्रत्येक प्रयत्नात तुमच्यासाठी वाट मोकळी करत जाईल आणि आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्याबरोबर आहे. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. बाळा, आता तुझ्या काळजीचे दिवस संपत आलेले आहेत आणि तुम्ही कशाला एवढी काळजी करता? आम्ही आहोत, आम्ही सगळे पाहून घेतो. स्वतःला एवढा त्रास करून घेऊ नका. तुम्ही माझी बाळं आहात, मग तुमची ही आई तुमच्याबरोबर असताना आम्ही तुम्हाला हरू कसे काय देणार? तुम्हाला त्रास कसे काय होऊ देणार? त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आमच्या चरणांवर तुम्ही तुमची काळजी सोडून दिलेली आहे ना, तर आता तुम्ही निश्चिंत राहा. सगळे आता तुमच्यासोबत चांगलेच घडणार आहे. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्यामधील आणि स्वामींमधील अंतर कमी व्हावे, तुमचा स्वामींवरचा विश्वास दृढ व्हावा, चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.